तर नमस्कार मित्रांनो, आज खूप मस्त आणि मजेदार आज आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. यासाठी मी आज तुमच्यासाठी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, माझ्या गोष्टी जर तुम्हाला अजून ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला त्याच्या नोटिफिकेशन मिळून जातील. तर मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे अहंकारी राजाला धडा. तर मित्रांनो, एक गोष्ट खूप जुनी आहे आणि मस्त मजेदार लहान मुलांसाठी खूप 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 छान गोष्ट आहे. मित्रांनो, एक अहंकारी राजा होता. त्याला आपल्या ऐश्वर्याचा आणि राज्याचा गर्व होता. तसेच आपली शक्ती आणि रूपावरही तो अहंगड बाळगून असायचा. आपल्या बुद्धीचा टेंबा मिरवायचा. युद्धात जय मिळाला की त्याला गर्व चढायचा. आपल्यासमोर तो इतरांना तुच्छ लेखत असे. मग मित्रांनो काय झालं, कोणाच्या मुलाहिजा न बाळगता त्याचा तो अपमान करत असे. दुसऱ्याला कमी लेखण्याचा त्याचा प्रयत्न असायचा. या कारणांमुळे लोक त्याच्यावर नाराज असायचे. त्याच राज्यात एक विद्वान पंडित त्याला वठणीवर आणायचे ठरवितो. एके दिवशी तो पंडित राजाच्या दरबारात गेला आणि राजाला प्रणाम केला. राजाने उद्धटपणे प्रतिनमस्कारही केला नाही. उलट त्याने पंडिताला गर्वाने विचारले, बोला पंडित महाराज, तुम्हाला काय मदत पाहिजे? काय मागायचे असेल तर मागून घ्या. दान पाहिजे असेल तर दान घ्या किंवा धन पाहिजे असेल, सोने नाणे, जमीन, धान्य जे काही मागायचे ते तुम्ही माझ्याकडून मागून घ्या. पंडितजींनी राजाकडे एकवार पाहिले व तो मोठ्या मोठ्याने हसू लागला. राजाला व दरबारातील लोकांना पंडिताच्या हसण्याचे कारण काही कळले नाही. हसण्याचा भर ओसरल्यावर पंडित म्हणाला, राजा राजन, तुम्ही मला काय देणार? कारण तुमच्याकडे मला देण्यासारखे काहीच नाही. पंडिताचे हे बोलणे ऐकताच राजा संतापून लालबुंद झाला. राजाने सैनिक राजाने सैनिक पंडितला मारायला धावून आले, पण सेनापतीने सैनिकांवर आवरले व पंडिताला पुढे काही बोलण्याची इच्छा आहे असे विचारले. त्यावर पंडितजी म्हणाले, महाराज, जरा थंड डोक्याने विचार करा. तुमचा जन्मच मुळी तुमच्या इच्छेने झाला नाही. मग रूप, सौंदर्य आणि पराक्रम हे गुण तुम्हाला कुठून मिळाले असते? आई वडिलांनी तुम्हाला जन्म दिला म्हणूनच तुम्ही जन्माला आलात. तुमचे धान्य भांडार हे धरती मातेची देण आहे. तिने पिकवून तिच्या लेकरांना अन्न पुरवले म्हणून तुम्ही ते सांभाळून सांभाळ सांभाळले आहे. आणि खजिन्यांचे म्हणाल तर धन हे करातून आलेले म्हणजेच प्रजेचे देणे आहे. राज्य हे तुम्हाला वडिलांकडून मिळालेले वरदान आहे.
राहिले शरीरातील प्राण, पण ते तुमचे नाही, ते सुद्धा ईश्वर कृपा आहे, म्हणजे देवाने दिलेले आहे. हे सगळे जर तुम्हाला दुसऱ्याने दिलेले असेल तर तुम्ही मला काय म्हणून देणार आणि दिलेल्या गोष्टींचा काय म्हणून गर्व बाळगणार? एवढे बोलून पंडिताने राजदरबार सोडला व राजाने त्या दिवसापासून गर्व पण सोडून दिला. या गोष्टीचं तात्पर्य मित्रांनो असं आहे की जे आपले नाही त्यावर गर्व बाळगणे व्यर्थपणाच आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन जर गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. मी अजून तुमच्यासाठी नवनवीन गोष्टी घेऊन येईल.